कंटुले किती लावले तुम्ही कंटुले?
लिंब दे मला.
2 तास.
2 तास लावले. मग विकले की नाही आता लोक?
आज नेले.
हां?
नेले का?
नेले.
नेले का? तुझं नाव काय आहे?
गोपाल.
पूर्ण नाव सांग ना. तुझ्या पप्पाचं नाव?
गोपाल काळा मुसारे.
काळूराम उसारे. कुठले तुम्ही?
आणि
इकडचे.
आणि शाळा गिळात जाता का नाही तुम्ही? जाता? कोणत्या वर्गात आहे?
दुसरी.
आणखी काय भाजीपाला लावले मग तुम्ही शेतामध्ये?
सगळं लावले.
सगळं म्हणजे काय, नाव सांगा ना.
भाजीपाला आहे, अजून भेंड्या आणि अजून गवार आहे, चवळी आहे.
मग आता तू मला देतो गटूड बांधून? हा?
गटोड देतो का बांधून?
देतो का?
सांग तू.
देतो?
मुंगा शेंगा देतो का? अद्रक दे ना माय.
चाल बरं, हे कंटुले कुठं आहे? कसे मला तोडते, मला दिसून राहील ते. तर कुठं आहे ते दाखव बरं मला तोड.
कंटोले कंटोल तोडून दाखव बरं, एक दोन कंटोल तोडून दिसते का?
दाखव बरं कंटुले कुठं आहे ते. दिसले का? हा, दिसले बाई.
अरे, इतके छोटे छोटे तोडत असते का?
मोठी नेन त्याला.
मग पहा ना, मग जरा सापडन तुम्हाला जर पहा ना मोठमोठे. त्या बाईला कशी बिलात सापडली तसं तुम्हाला सापडन ना.
अरे, गटूड घेऊन ये गं बाई इकडं. ये इकडं गटूड घेऊन ते.
अरे, ते शंकर बोकोट गेले पण.
शंकर भाऊ ते चहा पाणी करायला गेले.
असं.
आता मी माझ्या बहिणी शेतातून चालले आता माझ्या घरी.
बाया चांगलं तोडतो पण कंटुले त्याला चांगले दिसू राहिले कंटुले. दाखव मग कंटुले किती तोडले.
हा ना, ते कंटुले.
बापरे.
कंटुले घेण्यासाठीच इकडे आले मी. मी ना ते कंटुले भेटलीच नाही मला बाजारात. तिकडे आमच्याकडे नाही ती जास्त कंटुले.
कंटुले का? त्या मावशीकडे देऊन टाक होते, बाकीचे आपण घेऊ आणखी.
आण भाऊ इकडे. मग आता आहे घरी?
चांगलं तोडतो भाऊ तू सटासट.
हा.
आहे का? बरं, तुम्ही मम्मीला सांग मग, ते मावशी आल्या ना, तर मग त्याला आहे ना थोडंसं भाजीपाला एक गटोडं द्या म्हणे बांधून, बरं का?
काही नाही, एक डाला भर बी दिले तर लय झाले. हं? एक डाला आहे तुमच्या इथं?
हा.
कशासाठी डाला?
बकरीचे पिल्ले कोंड्यासाठी.
आणि ते हे का रे, ते तूप बनवेल ते तुझ्या मम्मीनं ते आहे का घरी?
तूप नाही का तुमच्या घरी? मग तुमचं दूध कुठं जातो? डेअरीवर जातो का?
हा.
घरी तूप नाही काढत तुम्ही?
किती जात तुमचं दूध, किती जातं?
5 लिटर.
फक्त?
5 लिटर जातं. तुझ्या पप्पाला चांगलं चांगलं ढेप खाऊ घालायचं त्याला, चांगलं दूध देईन ते आणि मग ते जास्त जाईन ना मग. आणि मग आम्ही आलो कधी तर मग आम्हाला देत जा म्हणा.
दूध नाही, तूप.
देत जा म्हणा.
तूप सांग. दुधाला काय, दूध तर कुठे भेटतं तूप?
तूप सांगा तुम्ही.
5-6 लिटर. हा, 5-6 किलो सांग मम्मीला, 5-6 किलो दूध.
5-6 किलो आहे का तिच्या घरी?
मग आहे ना, ते तिकडे गाईला येईन संकरित.
हा, गाई.
संकरित आहे का म्हैस आहे तुमच्याकडं?
संतरी का ते?
हा.
संकरित गाई आहे ना?
गाय आहे का म्हैस आहे?
गाय.
असं आहे.
तुझ भाऊ कुठे आहे रे मोठा?
ते बाजारला जायले.
काय नेलं बाजारात?
सगळं घेऊन जायले.
सगळं म्हणजे काय?
भाजीपाला का?
हा.
काय काय भाजीपाला सांगा ना.
कंट्रोल आहे, अजून भाजीपाला आणि ते भेंड्या आहे, जवळचे शेंगा आहे, अजून चवळी शेंगा आहे.
हां, चवळी शेंगा पण आहे.
हा.
आणि तुझी मोठ्या आईच्या शेतात काय रे? तुझी मोठ्या आईच्या शेतात काय?
सगळं येतं आणलं तसं.
तुम्ही लावेल तसंच त्याच्या शेतात बी. जाऊ दे गड मग, तुमच्या शेतात यायचं काही काम नाही मग.
सांगितलं का तू?
मिरची नाही तुमच्या शेतात? हा. ते मिरच्या घेतल्या गडे आम्ही आणल्या नांदेवाडीवर. आमचं गाव आहे ना नांदेवाडी, तिथून आणल्या मी मिरच्या.
हो, 5 मिनिटं.
ठीक आहे, ठीक आहे, बाय.
बाय.
बरं, तुमचं गाव थोडं आता.